नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथील दौलत अथर्व साखर कारखान्याचा 2024-25 सालाकरता 42वा गळीत हंगाम मोळी पूजनाचा कार्यक्रम गुरुवार दिनांक 14 रोजी दौलत अथर्वचे पृथ्वीराज खोराटे यांच्या शुभहस्ते करण्यात येणार असल्याची माहिती दौलत अथर्वचे सीईओ विजय मराठे यांनी दिली. जवळपास 10 वर्ष बंद असणारा दौलत सहकारी साखर कारखाना अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेडने चालवायला घेतला. चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 5 हंगाम यशस्वीरित्या दौलत अथर्व कारखाना चालवत यशस्वी पहिल्या 5 क्रमांकामध्ये आणत दौलत अथर्वला पूर्वीचं गतवैभव प्राप्त करून दिलंय. 2024-25च्या गळीत हंगामासाठी साखर आयुक्त यांच्या नियमाप्रमाणे कारखान्याचं गाळप सुरू होणार आहे. सध्या विधानसभेची रणधुमाळी सुरू असल्यानं मराठवाड्यातील तोडणी यंत्रणा हजर राहण्याच्या अडचणी निर्माण होत आहेत. त्यावर योग्य निर्णय घेऊन विधानसभा निवडणुकीचं कामकाज पूर्ण होताच ऊस गाळप हंगाम जोमाने सुरू करण्यात येणार आहे. या सर्वांबरोबर कारखाना आतील मशिनरी देखील काम करण्यास योग्य देखभाल करून सज्ज ठेवल्या. इथून मागं कामगार तोडणी, ओढणी व ऊस उत्पादक शेतकरी वर्गाने सहकार्य केलंय. तसेच इथून पुढे देखील करावं, जेणेकरून गतवर्षी जास्तीत जास्त मेट्रिक टन ऊस गाळप करता येईल, असं दौलत अथर्वचे सीईओ विजय मराठे यांनी सीएल माझाशी बोलताना सांगत उद्या होणाऱ्या या मोळी पूजनाच्या कार्यक्रमाला सर्वांनी हजर राहावं असं आवाहन देखील केलंय.